नमस्कार, आज आपण मस्त झणझणीत अशी पाटवडी कशी बनवायची तशाच भरपूर अशा टिप्स सांगणार आहे. ज्याप्रमाणे लग्न समारंभामध्ये पाटवडीची भाजी केली जाते त्याच पद्धतीने आपण आज करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रोज नवनवीन रेसिपीज असतात, तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पाटवडीची भाजी करताना मी अगोदरच पूर्वतयारी करून घेतलेली होती, म्हणजेच याचा मसाला जो आहे तो करून घेतलेला होता. तर कशा पद्धतीने केला ते सुद्धा सांगणार आहे. तर यामध्ये मी तीन चम्मच साधारण तेल टाकलेलं, साधारण तीन कांदे, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, खोबरं आणि खाकस कलमी हे भाजून घेतलं आणि त्याची छान सॉफ्ट अशी पेस्ट काढलेली आहे. तर इथे एक चम्मच मीठ, एक चम्मच कांदा लसूण मसाला, अर्धा चम्मच हळद, एक चम्मच गरम मसाला आणि साधारण दोन चम्मच तिखट टाकून घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर मसाला मी भरपूर व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे कसा बनवायचा, त्यामुळे या व्हिडिओमध्ये कांदा वगैरे भाजून दाखवलेला नाही आहे, डायरेक्टली मसाला दाखवलेला आहे कसा केलेला आहे तो. तर यामध्ये व्यवस्थित चार ते पाच मिनिट ही जे पेस्ट आहे हे छान होऊ द्यायचं मसाल्यामध्ये आणि नंतर यामध्ये साधारण आपल्या अकॉर्डिंगनुसार, तुमच्या अकॉर्डिंगनुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. तर पाणी उकळी येईपर्यंत आपण आता पाटवडीचं जे बेसन आहे ते पीठ मळून घेऊयात. यामध्ये मी साधारण एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे, कांदा सॉरी लसूणची पेस्ट टाकलेली आहे, त्याचप्रमाणे अर्धा चम्मच हळद, एक चम्मच तिखट, जिरे आणि कडकडीत असं गरम तेल टाकून घेतलेलं आहे. यामुळे पाटवडी जे आहे चवीला अतिशय छान होते. तर व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे आणि पाणी आपल्याला जास्त टाकायचं नाही आहे, थोडं थोडं गरजेनुसार पाणी टाकायचं. एकदम सैलसर असं पीठ भिजवायचं नाही आहे, थोडंसं कडकच पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे पाटवडी जे आहेत रस्स्यात सोडल्यावर तुटायला नको म्हणून पीठ भिजताना भिजवताना ही काळजी घ्यायची. तर बघू शकता या पद्धतीने उंडा करून घेतलेला आहे आणि आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. तर याची जाडी किती ठेवायची हे सुद्धा सांगणार आहे. बघू शकता या पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं आहे, एवढी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे जाडसर. आणि या पद्धतीने पिझ्झा कटरच्या साहाय्याने मी इथे करून घेत आहेत का, चाकूच्या साहाय्याने करू शकता किंवा चमच्याच्या साहाय्याने सुद्धा करून घेऊ शकता. बघू शकता या पद्धतीने डायमंड शेपमध्ये काप करून घेणार आहेत. ते कसे करायचे तर या पद्धतीने करून घ्यायचे. छोटे मोठे लागत असेल तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग करू शकता. इथे मी मोठ्या साईजचे केलेले आहे, जसं लग्न समारंभामध्ये ज्या पद्धतीने पाटोळी केली जाते त्याच पद्धतीने आपण इथे करून घेतलेली आहे. तर साधारण हे पीठ जे आहेत पाच मिनिट रेस्ट करायला ठेवायचं आहेत आपल्याला आणि नंतर याची पाती लाटून घ्यायची जाडसर अशी, एकदम जाडीही नाही आणि एकदम पातळही नाही, म्हणजे मीडियम साईजचे पाती लाटून घ्यायचे आणि अशा पद्धतीने पाटोळ्या पाडून घ्यायच्या. बघू शकता आपण जी पाटोळी करून घेतलेली होती ती आता आपल्याला भाजीला उकळी आलेली आहे, यामध्ये आता पाटोळी सोडून द्यायची आहे. तेव्हा गॅसचा फ्लेम जो आहे तो मीडियम ठेवायचा आहे आपल्याला.
बघू शकता या पद्धतीने छान पाटवडीच्या भाजीला जे आहेत रस्स्याला छान उकळी येऊ द्यायची आणि नंतरच यामध्ये पाटवडी सोडायची, म्हणजे पाटवडी जे आहे चिकटणार नाही, छान होणार. बघू शकता पाटवडीची भाजी तयार झालेली आहे. यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहेत आणि भाजी दाखवणार आहेत मी. बघा कलरसुद्धा छान आलेला आहे आणि पाटवडी जे आहेत अतिशय मस्त परफेक्ट अशी पाटवडी झालेली आहे. ज्याप्रमाणे लग्न समारंभामध्ये भाजी केली जाते तीच टेस्ट या पाटवडीला असणार आहे. तर एकदा नक्की या पद्धतीने करून बघा आणि नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडेल आणि अतिशय कमीत कमी साहित्यामध्ये लग्न समारंभामध्ये करते तशीच पाटवडी करून दाखवलेली आहे. तर बघू शकता झणझणीत अशी भाजी दिसत आहे, कलरसुद्धा छान आलेला दिसत आहे. रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली आजची रेसिपी. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.